आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.
की जय, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
शिवसेना ठाकरे गटाकडून कार्यकारिणीचा विस्तार करण्यात आला आहे. ठाकरे गटानं अहिल्यानगर जिल्ह्यातील पद जाहीर केलं असून त्यांच्यावरही काही जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशाने अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सचिव विनायकजी राऊत साहेब यांनी मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीस दिली आहे. कोपरगाव शहरातील कलविंदर सिंग दडियाल यांना मोठी जबाबदारी देण्यात आली असून दडियाल हे कोपरगाव शहर प्रमुख होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक प्रभावी कार्य केलं. विविध आंदोलने व गोरगरिबांच्या समस्या त्यांनी सोडविल्यात. आजच्या शिवसेनेच्या कठीण काळात उत्तम संघटन त्यांनी केलं. त्यांच्या या प्रभावी कार्यामुळे वरिष्ठांनी त्यांना जिल्हा समन्वयक पदाची जबाबदारी सोपवली आहे. या कार्यकारिणीमध्ये जिल्हा समन्वयक कलविंदर सिंग दडियाल, कोपरगाव विधानसभा अध्यक्ष किरण खर्डे, कोपरगाव पूर्व उत्तर विभाग तालुका प्रमुखपदी संजय दंडवते, कोपरगाव दक्षिण पश्चिम विभाग तालुका प्रमुख गंगाधर रहाणे, कोपरगाव विधानसभा सहसंघटक अशोक कानडे, कोपरगाव विधानसभा सहसमन्वयक राजूभाई शेख असे पदे जाहीर केली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी नगराध्यक्ष जिल्हा सहसंपर्क प्रमुख उत्तमनगर राजेंद्र झावरे, शहर प्रमुख सनी रमेश वाघ, कैलास जाधव, पप्पू पडियार, रंजन जाधव, रवी कतले, शेखर कोलते, बालाजी गोरडे, नितीश बोर्डे, आशिष निकुंभ, राहुल देशपांडे, कुणाल लोणारी, ओम बागुल, निखिल जोशी, बाळासाहेब साळुंके, अशोक पवार, इरफान शेख, विकास शर्मा, सुनील कुंढरे, राहुल साटोटे, निखिल मढवई, मधु पवार यांनी अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यकारिणी जाहीर झाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे.
आदरणीय वंदनीय राज्याचे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्या आदेशानं या ठिकाणी जी कोपरगाव तालुक्यासाठी नवीन काही कार्यकर्त्यांची नावं जाहीर केलेली आहेत, त्यात कलविंद्र असतील समन्वयक म्हणून, त्याचप्रमाणे कानडे असतील, त्याचप्रमाणे राणे आहेत, दंडवते आहेत आणि शेख आहे, शेख आणि अजून खर्डे आहेत. ही जी सगळी 6 नावं आहेत या सर्व 6ही कार्यकर्त्यांचं, हे तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून पक्षाची आणि जनतेची खूप खूप चांगली सेवा घडो अशी देखील या ठिकाणी प्रार्थना आणि सूचना करतो. खरं म्हणजे हा
काल सामन्यामधून कोपरगावचे जे रखडलेले शिवसेनेचे नियुक्त्या होते तालुक्याचे, त्या आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि आदरणीय खासदार शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय खासदार यांच्या आशीर्वादाने सर्व नियुक्त्या आज झालेल्या आहेत. आणि आपण परंपरेप्रमाणे एकच तालुका प्रमुख इथून मागं होता, पण भौगोलिकदृष्ट्या कोपरगाव तालुका फार मोठा असल्यामुळे आपण दोन तालुका प्रमुख केले, एक पूर्व आणि पश्चिम. पूर्व विभागाचे संजयराव दंडवते आहेत आणि पश्चिम विभागाचे हे गंगा भाऊराणे आहेत. जुने शिवसैनिक आहेत, लहानपणापासून शिवसैनिक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आता तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे. तसंच विधानसभा अध्यक्ष म्हणून किरण खर्डे यांची नेमणूक केलेली आहे आणि आमचे अशोकराव कानडे समन्वयक आहेत. अशी चांगली टीम आता तालुक्यात कार्यरत झालेली आहे आणि ती टीम शिवसेनेला अशी उभारी देईल. जरी आता पक्ष थोडासा सगळे मानतात अडचणीत आहे, पण आम्हाला तसं कोपरगावात काही वाटत नाही पक्ष आमचा अडचणीत आहे. काही वरच्या लेवलला काय असेल ते असेल, पण आमच्या इथं तर कोपरगावात असंख्य म्हणजे अभेद्य शिवसेना आहे आणि ती आम्ही तशीच ठेवणार आहे. आम्ही काय कोणाच्या दावणीला जाणार नाही आणि कुठेच कोणी जाणार नाही. त्याच्यामुळे आता या ज्या नवीन पदाधिकाऱ्यांवर जास्त मोठी जबाबदारी आहे, त्यांनी सगळ्यांना जुने आणि नव्या शिवसैनिकांना सामावून घेऊन जास्तीत जास्त प्रत्येक वाडी वस्तीवर शाखा निर्माण करावी आणि जास्तीत जास्त शिवसैनिकांना त्यांनी पण न्याय द्यावा. आणि जे काही पदं असतील इथून पुढं आता तालुक्यातले, जिल्ह्यातले शाखा प्रमुख वगैरे ते त्यांनी निर्माण करून सगळ्यांना न्याय देतील ते अशी अपेक्षा बाळगतो त्यांच्या कार्याला. आणि महत्त्वाचं म्हणजे खासदार साहेबांनी याच्यात पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीमध्ये लीड घेतलं, त्याबद्दल खासदार साहेबांचं आभार मानतो आणि नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<clears throat> पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या नवीन नियुक्त्या केल्या आहेत त्या सर्व बालपणापासून हे शिवसैनिक आहे, त्यांना न्याय भेटला याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लढवय्ये शिवसैनिक आहे कायम आणि हे निश्चितच याच्यातून मार्ग काढतील. शिवसेना कशी वाढेल यांच्यावर मोठी जबाबदारी आता ग्रामीणची, शहराची, यांच्यावर ती जबाबदारी त्यांनी स्वीकृतपणे स्वीकारावी अशी त्यांनाही विनंती करतो. आणि मी शहर शिवसेना व तालुका शिवसेनेतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार काल सामन्यातून कोपरगाव शहरातील सर्व नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. तालुका प्रमुख, जिल्हा समन्वयक, विधानसभा अध्यक्ष, विधानसभा समन्वयक, विधानसभा सहसमन्वयक अशा सर्व नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्याबद्दल ह्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने राजाभाऊ झावरे, भाऊसाहेब वाकचौरे साहेब तसेच कैलासभाऊ जाधव यांच्या नेतृत्वात कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देशाची, समाजाची व पक्षाची चांगली सेवा हो आणि संघटना त्यांनी तालुक्यात वाढवावा अशी मी त्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब व आमच्या पक्षाचे सचिव विनायकजी राऊत साहेब, संजयजी राऊत साहेब व तसेच आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब व आमचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे व आमच्या कोपरगावचे नेते व आमचे माजी नगराध्यक्ष सह संपर्क प्रमुख राजाभाऊ जावरे, उपजिल्हा प्रमुख कैलासजी जाधव साहेब, आमचे शहर प्रमुख सनी वाघ या पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी जिल्हा समन्वयक म्हणून जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला मी पारदर्शक आणि न्याय देण्याचं काम हे माझ्याबरोबर असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर करत. आमचे नवीन तालुका प्रमुख गंगाजी राणे असतील, संजयजी दंडवते असतील व तसेच आमचे किरण खर्डे असतील, अशोक भाऊ कानडे असतील व संजू दंडवते, आम्ही सगळे मिळून या कोपरगाव शहराला व येणाऱ्या जिल्हा परिषदच्या पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील त्या बांधणीचं कार्य हे आम्ही आजपासूनच चालू केलं आहे असं आम्ही गृहीत धरतो व येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना एक नवीन उभारी घेऊन या सगळ्या आमच्या येणाऱ्या याला न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या खासदार साहेब व सहसंपर्क राजाभाऊ जावरे यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्य अविरत चालू ठेवू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डी लोकसभेचे कार्यसम्राट आणि लोकप्रिय आमदार खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे तसेच आपल्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्रजी झावरे, उपजिल्हा प्रमुख कैलासजी जाधव यांच्या सर्वांच्या सहमतीनं, सर्वांच्या विचारानं, सर्वानुमते कोपरगाव तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून जागा रिक्त होतात, परंतु सर्वांना बरोबर घेऊन सर्व समावेशक बाल शिवसैनिक आम्ही जे सगळे जे आहोत या ठिकाणी काही कोणाचा गैरसमज करून घेण्याचं काही कारण नाही. काही नवे जुने आपल्याला सांगड घालावंच लागते. आम्ही जे आहे कलिंदरजी पहिले शिवसेनेचे शहर प्रमुख होते, आज जिल्हा समन्वयक झाले.
आपले संजयजी दंडवते माझे दुसरे सहकारी उपतालुका प्रमुख राहिले. मी बी माझ्या पूर्वीच्या 3 तालुका प्रमुखाबरोबर शिवाजी ठाकरे असतील, बाळासाहेब जाधव असतील, त्याच्यानंतर मध्यंतरी श्रीरंग चांदगुडे, या तिन्ही तालुका प्रमुखाबरोबर मी उपतालुका प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. आणि यापुढं आम्हीच 3-4 लोक योग्य आहे असं आम्ही समजत नाही. पद एक आहे, पदाला न्याय देणारे अनेक आहेत, पण एका वेळेस एकालाच संधी मिळेल. आम्ही बी 40-45 वर्ष प्रतीक्षा केली, कधी कधी तक्रार केली नाही भाऊ, आणि भविष्यातही करणार नाही. पदासाठी काम करायचं नाही आपल्याला. आपल्याला या तालुक्यामध्ये shivsena मुळातच स्ट्रॉंग आहे. आपल्या मतदारसंघामध्ये 3-3 वेळेस शिवसेनेचा आमदार झालेला आहे, 3 आणि वाकचौरे साहेबापासून 2009 आपल्या ताब्यात शिवसेनेच्या ताब्यात लोकसभा मतदारसंघ आहे. मुळातच shivsena या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग राहील. आज मध्यंतरीच्या काळात जी मरगळ आली आहे, फक्त कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना चालना द्यायचंच काम आम्हाला बाकी आहे. फार काही कठीण काम आहे असं आम्ही मानत नाही. आणि shivsena या कोपरगाव तालुक्यामध्ये कालही स्ट्रॉंग होती, आज आहे आणि उद्याही राहील याची खात्री देतो. आणि आपल्या सर्वांना बरोबर घेऊन सर्वसमावेशक काम, कुठलाही गट तट न करता, आम्ही असे कार्यकर्ता आहे की ॲडजस्ट पाणी कोणाला ॲडजस्ट करून घेतो, गट तट हा आमच्याकडे शिकायला लागणार नाही आणि तो लावूनही घेणार नाही. आपण सर्वांना न्याय देऊ. जे काही जे लोक असतील त्यांनाही आपण तालुक्याच्या कार्यकारिणी भाऊंच्या आदेशानं, खासदार साहेबांच्या आपलं कैलास भाऊंच्या आदेशानं आपण त्यांना सर्वांनी एकत्र बसून उर्वरित कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम करू. बस.
सप्रेम जय महाराष्ट्र. काल सामना पेपरमधून कोपरगाव तालुक्याच्या नवीन पदाधिकाऱ्यांची यादी काल जाहीर झालेली आहे. त्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, तसेच राजेंद्रजी झावरे साहेब, कैलास भाऊ जाधव साहेब, सनी अण्णा वाघ यांनी माझी कोपरगाव तालुका विधानसभेच्या अध्यक्षपदी शिफारस केली होती. त्या अनुषंगाने काल माझी नियुक्ती सामना पेपरमधून जाहीर झालेली आहे. या निवडीच्या निमित्तानं मी एकच गोष्ट सांगतो की तालुक्याला आलेली जी शिवसेनेची मरगळ होती ती पूर्णपणे बाजूला करून नवीन पक्षाचे ध्येय धोरणे जनतेपर्यंत पोहोचवणे, संघटना विधानसभा संघटना सगळी मजबूत करणे हेच ध्येय नक्की आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर आहे. त्या अनुषंगाने आदरणीय जिल्हा प्रमुख रावसाहेबजी खेवरे यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिली ती पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडून कोपरगाव तालुक्यात shivsena कशी मजबूत होईल याकडे आम्ही सातत्याने लक्ष देणार आहोत व नवीन पदाधिकाऱ्याच्या नियुक्त्या येत्या महिनाभरात सर्वांना विश्वासात घेऊन नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणार आहोत, हेच या निमित्ताने सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी या शिर्डी मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे सर या साहेब यांच्या हस्ते सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चितपणाने जो काही विश्वास पक्षाने आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर टाकलेला आहे, त्या विश्वासाला निश्चितपणाने न्याय देण्याचं काम भविष्यामध्ये आम्ही निश्चितपणाने करू.
ठिकाणी पक्षाने जी आमच्यावर नवीन जबाबदारी सोपवली आहे, वास्तविक पाहता पक्षावर मोठे संकट असताना सुद्धा अशा संकट काळामध्ये आमची नेमणूक झाली, परंतु त्या संकटातून पक्षावर कसा काढता येईल यासाठी आम्ही पूर्णपणे बांधील आहे आणि ती पूर्ण जबाबदारी आम्ही स्वीकारूनच या पदाला स्वीकारलेला आहे. आमच्यावर ज्या वरिष्ठांनी आमच्यावर जी जबाबदारी टाकी ती पूर्णपणे सार्थक ठरू अशी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.